काही चळवळीतली लोकांचं सुद्धा आत्ता म्हणणं असं आलं आहे की राजकारण फक्त राजकारणापुरतं नाही आहे, तर ते कल्चरल पॉलिटिक्स पण असतं ना, सांस्कृतिक राजकारण पण असतं. आणि मग अशा पद्धतीनं जर त्या सांस्कृतिक राजकारणाची दिशा आपल्याला समजून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी वारीत गेलं पाहिजे. मग तुम्ही देव मानता न मानता हा मुद्दाच नाही काही. आणि समजा देव मानत नाही तर काय वारकरी द्वेष करेल का? बरं, मानतो म्हणून काही डोक्यावर पण बसवत नाही. हां, देव मानणं न मानणं हा तुझा मुद्दा आहे, मात्र तुझ्या ठिकाणी असणारा विठोबा मी मानतो आणि अहंकार बाजूला ठेवून मी तुझ्यावर प्रेम करेल, ही भूमिका आहे.
वा.
तुम्ही नास्तिक जरी असाल तरीसुद्धा वारीला या, तुम्ही विद्यार्थी असेल तर वारीला या. वारीला यायला सगळ्यांना स्वातंत्र्य यावं, वारीमध्ये कुणाचा द्वेष नाही. आणि नास्तिक असणं नावाची गोष्ट जी आहे तिला चुकीच्या अर्थानं टोकदार करू नका. भारतीय राज्यघटनेनं तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना उपासनेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. जोवर माझी उपासना, माझी श्रद्धा, माझा विश्वास हा पुढच्याला हानी पोहोचवत नाही ना, तोवर तो माझा संविधानिक अधिकार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे एखादा नास्तिक असेल आणि तो उपद्रवी नसेल ना तर चालेल, मात्र देवधर्म मानत असेल, देवधर्म मानत असेल आणि दुसऱ्या बाजूला उपद्रवी असेल तर तोही राक्षस आहे.
वा वा.
हा, समजून घ्या. म्हणजे नीतिमत्ता मानणं नावाची गोष्ट आहे ती मोठी आहे.